नमस्कार माझ्या मित्रांनो, माझा जॉब यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज लिपिक पदाच्या सहा हजार एकशे अठ्ठावीस जागा यामध्ये मुदतवाढ झालेली आहे. मुदतवाढ आहे अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी अंतिम दिनांक ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रतेमध्ये कोणत्याही शाखेतील पदवी व संगणक प्रणाली साक्षरता, यामध्ये डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएशन शिक्षण होईपर्यंत किंवा बारावी यामध्ये एकतरी विषय हा संगणक साक्षर किंवा कार्यरत हा निवडलेला असावा. वयाची अटी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष पूर्ण केलेली असावी. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात. चलन किंवा शुल्क भरणा एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी या घटकासाठी एकशे पंच्याहत्तर रुपये भरणा आहे. जनरल आणि ओ बी सी भरण्यासाठी साडेआठशे रुपये आहे. फॉर्मचा अंतिम दिनांक किंवा मुदतवाढ ही अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी अंतिम दिनांक ठेवण्यात आलेला आहे. असेच व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझं यूट्यूब चॅनल आहे माझा जॉब.